स्वतःला दुःखी करायचे दहा मार्ग. नंबर एक, नेहमी स्वतःला योग्य सिद्ध करणे. जर तुमचा हट्ट हा नेहमी तुम्हीच बरोबर आहात हे सिद्ध करणे असेल तर साहजिकच तुमच्या समोरचा व्यक्ती आपोआप चुकीचा सिद्ध केला जातो. कुणालाच समोरच्याने चुकीचं सिद्ध केलेलं आवडत नसतं. जर तुम्ही इतरांचा इगो हर्ट करणार असाल तर तुम्ही स्वतःला एकटे पाडाल आणि एकटेपणात तेवढा आनंद मिळत नसतो. नंबर दोन, स्वतःला कुणीतरी समजून घ्यावं असं वाटणे. तुम्हाला स्वतःलाच स्वतःची ओळख नाही आणि तरी जर तुम्ही इतरांनी मला समजून घ्यावं अशी अपेक्षा करत असाल तर हे चुकीचं आहे. जोपर्यंत तुम्हाला स्वतःलाच कळणार नाही की तुम्ही कोण आहात तोपर्यंत तुम्हाला खरं समाधान मिळणार नाही आणि तोपर्यंत इतरांनी तुम्हाला समजून घ्यावं ही अपेक्षा करणंही चुकीचं असेल. नंबर तीन, लोकांनी तुमच्यावर प्रेम करावं ही अपेक्षा करणे. कुणात गरजूपणा पाहून कुणालाच ती व्यक्ती आवडत नसते. एखाद्याचं खरं प्रेम जरी असलं तरी तुमच्यात नेहमी गरजूपणा असलेलं पाहून ती व्यक्ती तुमच्यापासून दूर जायला लागते. त्याऐवजी स्वतःवर प्रेम करा, स्वतःची पूर्ण काळजी करा, स्वावलंबी व्हा. मग बघा तुमच्या नकळत तुमच्या आयुष्यात काय काय घडू लागेल. नंबर चार, इतरांना दोष देणे. इतरांना दोष देणे म्हणजे स्वतःच्या दोषांकडे दुर्लक्ष करणे असेल. जर या जगात कुणी असा माणूस असेल जो बदलू शकेल तर तो तुम्हीच असाल. तुमच्या स्वतःच्याच विचारांकडे, बोलण्याकडे आणि कृतींकडे त्यांच्याविषयी चांगलं किंवा वाईट असं कोणतंही मत न बनवता लक्ष द्या आणि मग हळूहळू तुम्हाला सगळं सुरळीत होताना दिसून यायला लागेल. नंबर पाच, आणखी जास्त मिळावं याची अपेक्षा करणे. आणखी मिळावं ही इच्छा ठेवणे म्हणजे आयुष्याकडून आणखी जास्त मिळावं अशी मागणी करणे. जेव्हा कधी आपण आयुष्याकडून एखाद्या गोष्टीची मागणी करायला जातो तेव्हा आपलं आयुष्य अशा इच्छांविषयी चांगला प्रतिसाद देत नाही. आणखी मिळावं ही इच्छा एका प्रकारची असंतुष्टता असते. आयुष्याने बरंच काही दिलेलं असतं, पण त्याविषयी असंतुष्टता ठेवणे म्हणजे आणखी दुःख वाट्याला आणणे. आयुष्यात कृतज्ञता ठेवल्यानेच आपलं भलं होत असतं. आयुष्याकडून मागणी केल्याने काहीच चांगलं होणार नाही. नंबर सहा, मी सुखी होईल जेव्हा टिंबटिंब. जेव्हा अशा प्रकारच्या विचारांमध्ये आपण गुंतून असतो तेव्हा जरी आपल्या आयुष्यात काही चांगल्या गोष्टी घडून येत असतील तेव्हा त्यांना मिळवण्याचा आनंद जास्त वेळ टिकून राहत नाही. नेहमी आपल्या मनात सतत पुढे आणखी काय चांगलं होऊ शकेल याकडेच लक्ष असतं. या गोष्टी अस्तित्वात येतीलच याची शक्यता कमी असते, तरी आपलं पूर्ण लक्ष तिकडेच लागलेलं असतं.
पण या उलट आपलं खरं सुख तर आपल्या वर्तमानात घडत असतं. सगळं काही वर्तमानातच शक्य असतं. नंबर सात, एखादी व्यक्ती जशी आहे त्यापेक्षा वेगळं बनण्याची अपेक्षा करणं. तुम्ही कितीही इच्छा ठेवली की या समोरच्या व्यक्तीने आहे त्यापेक्षा वेगळं बनावं, तरी त्यांच्यात काही एक बदल होणार नाही. आणि तुम्ही जितकं त्यांना त्यांच्या स्वभावात बदल करायला सांगाल ते तेवढंच अडमुठपणे तसेच राहतील आणि उलट तुम्हालाच याचा जास्त त्रास होईल. त्याऐवजी ते जसे आहेत त्याच स्वभावाला स्वीकारा. त्यांना देवाने वेगळ्या विचारसरणीचं बनवलंय आणि त्यांच्या स्वतःच्याच स्वभावामुळे ते किती त्रासलेले आहेत त्याला तुम्ही स्वीकारा. नंबर आठ, एखादी गोष्ट घडायला नको हवी होती असा विचार करणे. जर एखादी गोष्ट घडली असेल तर ती घडली आहे. जर ती घडायला नको हवी होती असं तुम्ही विचार करायला लागाल तर हा विचार तुम्हाला अस्तित्वाच्या विरोधात नेऊन ठेवेल आणि तुम्ही ती लढाई कधीच जिंकू शकणार नाही. त्यापेक्षा जे घडलंय ते स्वीकारा, त्यापासून जी शिकवण मिळू शकेल ती घ्या आणि लवकरात लवकर मूव्ह ऑन व्हा. नंबर नऊ, नियंत्रण करण्याचा प्रयत्न करणे. आपल्या सगळ्यांनाच असं वाटतं की आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टी आपल्या नियंत्रणात असाव्या, पण आपल्याला माहिती असतं की आयुष्यात काही गोष्टी या नशिबावर अवलंबून असतात आणि त्याविषयी कधी आणि काय होईल हे काहीच सांगता येत नसतं. त्यामुळे आयुष्यात नेहमी मन भरून जगा आणि आयुष्य तुमच्या वाटेला जे काही अनुभव आणून देतंय त्यावर पूर्णपणे विश्वास असू द्या. नंबर दहा, आनंदाचा शोध घेणे. आनंद ही एक अनपेक्षितपणे घडणारी गोष्ट आहे. तुम्ही आनंद हा घडवून आणू शकणार नाही. आनंद मिळवणे हे कुठे कोणत्या ठिकाणी जाणे किंवा कोणती वस्तू मिळवणे किंवा एखाद्या नात्यात राहणे यासारख्या गोष्टींमधून घडत नसते. तुम्ही हा आनंद इथे आणि आत्ताच मिळवू शकता. तो कधीच तुम्हाला तिथे आणि तेव्हा मिळवता येणार नाही. आपली नैसर्गिक स्थिती ही शांती आणि समाधानपूर्वकच असते. आपण स्वतःहून आपलं दुःख आणि अस्वस्थता निर्माण करत असतो. तर मित्र हो, या दहा गोष्टींना लक्षात घेऊन आपण समजू शकतो की याच गोष्टींमुळे आपल्या आयुष्यात दुःख येतंय आणि अशा प्रकारे यांच्यावर नियंत्रण मिळवून आपण आपल्या मनात होणारे त्रास दूर करून आपला खरा आनंद मिळवू शकतो. धन्यवाद मित्र हो.